MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. आंधळी तालुका माण येथील जिल्हा परिषद शाळेच्या पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांच्या स्वागत समारंभ सोहळ्यानिमित्त आयोजित कार्यक्रमात ग्रामविकास आणि पंचायत राजमंत्री आदरणीय नामदार जयकुमार गोरे सहभागी होऊन विद्यार्थ्यांचे स्वागत करून मार्गदर्शन केले. या प्रसंगी विद्यार्थ्यांची बैलगाडीतून भव्य मिरवणूक काढत उत्साहामध्ये स्वागतही करण्यात आलंय. चालू शैक्षणिक वर्ष 2025 आणि 26 साठी नवीन प्रवेशोत्सव करण्यात आलेल्या नवागतांचे गुलाबपुष्प देऊन स्वागत केले. विविध रंगात रांगोळ्या काढल्या होत्या. पालक आणि शिक्षण प्रेमी ग्रामस्थ यांचा मोठा सहभाग होता. यावेळी शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले, वृक्षारोपण केले. शाळेच्या पहिल्या दिवशी विजय आणि समृद्धीचे प्रतीक असलेली शाळेच्या दारात गुढी उभारलेली होती, असे शाळेतील प्रवेशोत्सव कार्यक्रमाचे वैशिष्ट्य होते. शाळेचा पहिला दिवस साजरा करताना मुलांच्या चेहऱ्यावर आनंद दिसून येत होता. यावेळी माननीय जिल्हा परिषद सदस्य अर्जुन तात्या काळे पाटील, आंधळी गावचे लोकनियुक्त आदर्श सरपंच दादासाहेब काळे, माननीय जिल्हा परिषद सदस्य DS भाऊ काळे पाटील, संतोष काळे, जिल्हा परिषद सातारा अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी विश्वास सीत, कार्यकारी अभियंता बांधकाम जिल्हा परिषद सातारा अमर नलावडे, जिल्हा परिषद सातारा शिक्षणाधिकारी योजना अनिस नायकवडी, पंचायत समिती मान गटविकास अधिकारी प्रदीप शेंडगे, सहाय्यक गटविकास अधिकारी चंद्रकांत खाडे, अधिव्याख्याता जिल्हा शिक्षण आणि प्रशिक्षण संस्था फलटण विजयकुमार कोकरे, पंचायत समिती मान गटशिक्षण अधिकारी लक्ष्मण पिसे, केंद्राच्या केंद्र प्रमुख आंधळी साधना झंझने, मुख्याध्यापक घनश्याम काळे, उपशिक्षक सुप्रिया चिरमे, माया वरकड, विजय गोरे, पल्लवी गोरे, पालक, विद्यार्थी आणि स्थानिक ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.